उजनी धरणातून शेतीसाठी आजपासून सलग ऐंशी दिवस पाणी, धरणाचे पाच दरवाजे उघडले जाणार. भीमा सीना जोड कालवा आणि भीमा नदीतूनही सुटणार पाणी. मुंबईत पार पडलेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत उजनी धरणातून सोलापूर जिल्ह्यातील शेतीसाठी सलग दोन आवर्तने सोडण्याचा निर्णय झाला आहे. सहा मार्च ते पंधरा एप्रिल असे पहिले आवर्तन, तर पंधरा एप्रिलपासून पंचवीस मेपर्यंत दुसरे आवर्तन सोडले जाणार आहे. गुरुवारी शेतीसाठी पाणी सोडण्याकरिता धरणाचे पाच दरवाजे उघडले जाणार आहेत. मराठी प्रश्नपत्रिकेत तब्बल चौदा चुका, बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ, ग्रेस गुणही मिळणार नाहीत. मंगळवारी झालेल्या बारावी मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत तब्बल अनेक चुका असल्यामुळे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा गोंधळ झाला आहे. तसेच चौदा प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारण्यात आल्यामुळे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाल्याची माहिती परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांनीच दिली आहे. धर्मादाय रुग्णालय आता केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या रडारवर. धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांसाठी खाटा राखीव ठेवणे बंधनकारक असतानाही या रुग्णांवर उपचार करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. असा प्रकार करणाऱ्या रुग्णालयांवर आता कडक कारवाई करण्यात यावी, असे निर्देश आयुष मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी महापालिका मुख्यालयात आयोजित बैठकीत दिले आहे. गुंतवणूकदारांना त्रास देणाऱ्या गुंडांवर थेट मकोका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कायदा सुव्यवस्थेची स्थिती चांगली असल्याने गुंतवणूकदारांचा ओढा महाराष्ट्राकडे अधिक आहे. आजच परकीय गुंतवणुकीचे तिसऱ्या तिमाहीतील आकडे समोर आले असून यावेळी देखील महाराष्ट्रात सर्वाधिक गुंतवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे गुंतवणूकदार उद्योजकांना गुंड प्रवृत्तीचा लोकांनी त्रास देण्याचा प्रकार अजिबात खपवून घेतला जाणार नाही. या प्रकरणात थेट मकोका लावण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी स्पष्ट केले आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.